सावित्रीबाई ज्योतिराव फुले पहिल्या महिला शिक्षिका, ज्यांच्यामुळे आज अनेक महिला आणि मुली शिक्षण घेत आहेत. पण आपलं दुर्दैव हे आहे ना की त्यांच्याबद्दल जर त्या मुलींना किंवा त्या महिलांना विचारलं ना तर त्यांना माहीत नाही. त्यांना फार जणांना, फार कमी जणांना त्यांचा इतिहास माहिती आहे आणि त्यांचा इतिहास जाणून घेणं फार गरजेचं आहे. त्यांचा इतिहास जाणून घेणं यामागं अनेक कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे की आजकाल आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये छोटं जरी काहीतरी अडथळा आले तर आपण खचून जातो. मग विचार करा त्या सावित्रीबाईंचा की महिलांसाठी त्यांनी शिक्षणाचा जो प्रण घेतला, जेव्हा ते महिलांना शिकवायला जात होते त्यांच्यावर दगडफेक होत होते, शेण फेकलं जायचं होतं, चिखल फेकलं जात होतं, त्यांना शिवीगाळ केलं जात होतं, तशा परिस्थितीत त्यांनी तो प्रण सोडला नाही आणि ही एक आपल्याला प्रेरणा देत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त त्यांनी मुलां मुलींच्या शिक्षणासाठीच प्रयत्न केले नाहीत, तर त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, विधवा, त्यां-, त्यांचे होणारे हाल, बालहत्या अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांनी काम केलं आहे आणि हे आपल्याला एक प्रेरणा देत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं बालपण बघणार आहे, त्यांचे कष्ट बघणार आहे, त्यांनी काय काय काम केलं, त्यांचा मृत्यू कसा झाला, अशा अनेक गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर सावित्रीबाई फुले यांच्यासाठी थोडासा वेळ काढा, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक प्रेरणा तुम्हाला नक्कीच मिळेल. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या शहरात झाला व अवघ्या नवव्या वर्षी त्यांचं लग्न तेरा वर्षाचे असलेले ज्योतिराव फुले यांच्यासोबत झालं. पण ज्योतिराव फुले हे देखील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा त्यांच्या पत्नीवर झालेल्या प्रभावामुळे भारताचा एक मार्गच बदलून टाकला. ज्योतिराव फुले हे हिंदू धर्मग्रंथाचा अभ्यास करत असत आणि हिंदू धर्मग्रंथाचा अभ्यास करून ते या निष्कर्षावर पोहोचलेले की शिक्षण हे सर्वांना प्रदान करणे फार गरजेचे आहे. मग ते लहान असो, मोठा असो, महिला असो, पुरुष असो, मग ते कोणीही असो. त्यांनी प्रण घेतला आणि सुरुवात आपल्या घरापासूनच केली, म्हणजे आपल्या पत्नीलाच त्यांनी शिकवायला चालू केलं. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की महिलांना शिकवलं जात नव्हतं. त्यांना त्या समाजाला असं वाटत होतं त्या काळामध्ये की महिलांना फक्त चूल आणि मूल ही त्यावेळेसची एक परिस्थिती होती की त्यांनी फक्त घरकाम केलं पाहिजे, मुलांना सांभाळलं पाहिजे, घरात चूल राखली पाहिजे आणि त्यांनी शिक्षण हे घेऊन काय करायचं, शेवटी तर लग्न करून, अशी त्यावेळेसची मानसिकता होती. आणि त्यावेळेस मुलींना शिकवणं म्हणजे गुन्हा होतं. पण ज्योतिरावांनी ते ठरवलेले की ते आपल्या पत्नीला शिक्षण देणारच. ते ज्योतिराव फुले शेतात काम करायचे. जेव्हा सावित्रीबाई फुले त्यांना दुपारच्या जेवणाचा डब्बा द्यायला जात होती तेव्हा ज्योतिराव फुले हे त्यांना शेतात बसून ज्ञान प्रदान करत होते, ते शिक्षण देत होते, त्यांना शिकवत होते. लपून लपून हे बराच काळ चाललं, पण शेवटी हे त्यांच्या वडिलांना कळालं, म्हणजे ज्योतिराव फुले यांच्या वडिलांना कळालं. बाहेरचे लोक आपल्यावर आता काहीतरी करतील, कारण मुलींना शिकवणे हे गुन्हा होता आणि लोक जेव्हा लोकांना जेव्हा कळेल तेव्हा ज्योतिराव फुले यांच्यावर अत्याचार म्हणजे त्यांच्यावर हमला होईल असं त्यांची भीती होती. त्यांनी धमकी दिली ज्योतिराव फुलेंना की हे थांबलं पाहिजे ना आत्ताच. पण तोपर्यंत ती प्रेरणा, ते उत्तेजना सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले या दोघांमध्ये एक आग पेटलेली.
त्यांनी हे सोडलं नाही, त्यांनी ते, ते जे ठरवलेले ते सोडलं नाही, तर त्यांनी ते घर सोडलं. घरातून काढण्यात आलं आणि घरातून काढण्यात आल्याच्या नंतर त्यांचं एक स्ट्रगल, त्यांचं एक कष्ट अजून वाढत गेलं आणि त्यांच्या कष्टाची सुरुवात होती. घरातून बाहेर पडले पण जायचं कुठं? पण जिथे मार्ग बंद होतो तिथेच दुसरीकडे एक नवीन मार्ग उघडतो. ज्योतिराव फुले यांचे एक मित्र उस्मान शेख आणि फातिमा शेख यांच्या घरी गेले ते, तिथे त्यांना आसरा भेटला. ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण द्यायचे थांबवले नाही, ते त्यांना शिक्षण देत राहिले. आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठी भारतातली पहिली शाळा उ-, उघडली. सावित्रीबाई फुले अवघे सतरा वर्षाच्या होत्या आणि त्या त्या शाळेत मुख्याध्यापिका आणि शिक्षिका झाल्या. त्यांनी मुलींना शिक्षण द्यायला तर सुरुवात केली, पण विविध जातीमधून फक्त नऊ मुलींचा प्रवेश झाला. नंतर ही संख्या वाढत वाढत पंचवीस पर्यंत पोहोचली. आणि त्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची परवानगी नव्हती, पण सावित्रीबाई फुले यांनी प्रण घेतलेला त्या महिलांसाठी शिकवत होते त्या मुलींना, आणि त्यांनी एक प्रण घेतलेला. जेव्हा ते शाळेत शिकवायला जात होते ना, त्यावेळेस त्यांच्यावर फार अत्याचार झाले, त्यांच्यावर दगडफेक करण्यात आली, शेण फेकण्यात आले, चिखल फेकण्यात आले, त्यांना शिवीगाळ करण्यात आली. एवढंच नव्हे तर त्यांना किती काहीतरी किती काही काही आंदोलनाला सामोरे जावे लागले, पण त्यांनी ते काम थांबवले नाही. महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांना अतिरिक्त साडी द्यायची, एक एक्स्ट्रा साडी द्यायची. ते यासाठी द्यायची की जेव्हा सावित्रीबाई फुले जात होते मुलींना शिकवायला तर तेवढ्या लोकांना थांबवणं तर पॉसिबलच नव्हतं. तर जे चिखल गोळे यायचे, जे शेण यायचं, जे, जे त्यांची साडी घाण व्हायची, त्यामुळे ते बॅगेत एक अतिरिक्त साडी न्यायची. म्हणजे ते शाळेत गेल्याच्या नंतर ती घाण साडी बदलायचे आणि ती बॅगेत असलेली नवीन साडी घालायची आणि नंतर त्या मुलांना शिकवायला जायचे. आणि या कष्टाचे फळ म्हणजे अठराशे एक्कावन्न पर्यंत त्यांनी महिलांसाठी तीन शाळा ओपन केल्या. एवढंच नव्हे तर सावित्रीबाई फुले जेव्हा मुख्याध्यापक होते तेव्हा त्यांनी फातिमा शेख आणि महात्मा ज्योतिराव फुले यांची बहीण सगुणाबाई यांच्यासोबत मिळून मुलींना शिकवले आणि याचं पण फळ म्हणजे त्यांनी नंतर अठरा शाळा ओपन केल्या मुलींसाठी. त्यांनी एवढे अत्याचार सहन केले, एवढे आंदोलनाला सामोरे गेले, वेगवेगळे त्यांना कष्ट सोसावे लागले, पण ते इथे थांबले नाहीत. त्यांनी अजून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कार्य करण्याचे ठरवले, वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी कार्य देखील केले. त्या काळात महिलांवर आणि मुलींवर फार अत्याचार व्हायचे, कारण त्यावेळेस महिलांना एवढी व्हॅल्यू दिली जात नव्हती, त्यांच्यावर फार अत्याचार होत होते. आणि त्यांच्यावर अत्याचार हे बघून सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे चोपन्नमध्ये त्या महिलांसाठी निवारा उघडला.
म्हणजे जेणेकरून ते तिथे राहतील. निरंतर प्रयत्न केले, निरंतर कष्ट केले आणि अठराशे चौसष्टमध्ये त्यांनी एक मोठा निवारा उभारण्यात आला त्यांच्याकडून आणि त्यामध्ये ते ज्यांच्यावर अत्याचार होते त्यांच्यासाठी, ज्यांना ज्या महिलांना बाजूला टाकण्यात आलं त्यांच्यासाठी, विधवा लोकांसाठी, बालवधूंसाठी एक मोठा निवारा स्थापन केला, जेणेकरून त्यांना तिथे राहण्याची सोय होईल, त्यांची त्यांना एक आश्रय भेटेल. आणि सावित्रीबाई फुले या त्या सर्वांना शिक्षणाचं, त्यांनी शिकवण्याचं कार्य हाती घेतलं आणि ते त्यांना शिक्षण देत होते. एवढंच नव नव्हे तर जे खालच्या जातीचे होते, जातीवाद त्यावेळेस फार होता, तर जे खालच्या थराचे होते, खालच्या जातीचे होते, त्यांना गावातल्या विहिरीतलं पाणी पिऊ दिलं जात नव्हतं. विचार करा त्यावेळेची परिस्थिती काय असेल, तिथल्या लोकांना किती सहन करावं लागत असेल. त्यावेळेस ज्या लोकांना त्या गावातल्या विहिरीचं पाणी पिऊ दिलं जात नव्हतं त्यांच्यासाठी त्यांनी एक विहीर खांदली, जेणेकरून त्यांना पाणी भेटतंय. आणि एवढंच नाही तर त्या काळात गरोदर महिला, गलो गरोदर ज्या बायका होत्या त्यांचे यौन शोषण व्हायचे, त्यांचे बलात्कार व्हायचे. तर या जोडप्याने म्हणजेच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी मिळून गरोदर ज्या बायका होत्या, ज्या ज्यांच्यावर बलात्कार झाले त्यांच्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह ओपन केले, ज्यामध्ये ते त्यांना आश्रय देण्यात आला, त्यांची मदत करण्यात आली. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांना कोणतेही अपत्य नव्हते, मूल नव्हते. तर त्यांनी एक विधवाच्या पोटी ब्राह्मण महिला जी होती तिच्या पोटी जन्मलेल्या आलेले एका मुलाला त्यांनी दत्तक घेतले, ज्याचं नाव होतं यशवंतराव. त्यांनी त्याला दत्तक घेतले, त्यांना त्याला फार चांगली वागणूक दिली, चांगली त्या त्याचे त्याला संस्कार त्याला चांगलं प्र प्रकारे वाढवलं. पण जेव्हा लग्नाची वेळ आली मुलाच्या, तर त्याला कुणीही मुलगी देत नव्हतं, कारण तो मुलगा विधवेच्या पोटी जन्माला आलेला. म्हणजे तुम्ही विचार करू शकता त्याले त्या काळात लोकांची मानसिकता काय होती. तो विधवेच्या पोटी जन्माला आलेला म्हणून त्याला कोणी मुलगी देत नव्हतं. मुलगी कोणी देत नसल्यामुळे सावित्रीबाई फुलेंनी काय केलं की अठराशे एकोणनव्वद मध्ये आपल्याच संस्थेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मुलीशी यशवंतरावांचं लग्न लावून दिलं. सर्व काही सुरळीत चाललं होतं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी दुष्काळात देखील फार चांगलं काम केलं. त्यांनी नंतर बावन्न बोर्डिंग स्कूल ओपन केले. पण सगळं काही चालू चांगलं चालू असताना अठराशे नव्वदमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचे निधन झाले आणि त्यांच्या निधनानंतर देखील सावित्रीबाई फुले यांनी आपले काम सुरळीत चालू ठेवले. विशेष म्हणजे सत्यशोधक समाजाची जी स्थापना केली होती त्याचे त्यांनी अध्यक्षपद स्वीकारले आणि कामगारांना मार्गदर्शन केले आणि त्यांनी नंतर प्लेगग्रस्तांसाठी देखील काम केले. अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेग या नावाचा रोग आला. हा संसर्गजन्य रोग महाराष्ट्रात सर्वत्र पसरला गेला आणि सावित्रीबाई फुले यांनी या प्लेगग्रस्तांसाठी हडपसर येथे एक क्लिनिक, एक दवाखाना ओपन केला. मुंडव्यातील एक दहा वर्षाच्या मुलाला प्लेग हा रोग झाला, तर सावित्रीबाई फुलेंनी आपल्या पाठीला पट्टा बांधला आणि आपल्या जे पट्टा होता त्याच्यामध्ये एका मुलाला पाठीवर घेऊन ते त्या क्लिनिकमध्ये गेले. हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे सावित्रीबाई फुले यांना देखील तो रोग झाला.
आणि तो मुलगा तर बरा झाला, पण दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला सावित्रीबाई फुले यांचे निधन झाले. हा इतिहास ना मित्रांनो आपल्याला माहिती असणे, आपण जाणून घेणे, कारण आपण कधी या गोष्टींवर विचार करत नाही की त्या लोकांनी मुलींसाठी, या जनतेसाठी, या जे विधवा आहेत त्यांच्यासाठी, बालहत्या जे होतात त्याच्यासाठी की प्रत्येक गोष्टीसाठी आवाज उठवला, प्रत्येक गोष्टीला तोंड दिले, महिलांना मुलींना शिक्षण भेटावे यासाठी त्यांनी किती कष्ट केले. याच्यामागे त्यांचा काय स्वार्थ होता? त्यांचा काहीच स्वार्थ नव्हता. समाजासाठी काहीतरी करायचे, समाजाला काहीतरी द्यायचे, समाजासाठी काहीतरी आदर्श निर्माण करायचे, यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले. विधवांसाठी कार्य केले, बालहत्या होते त्यांच्यासाठी आंदोलन केले, मुलींना शिक्षण भेटावे, सर्वांना समान हक्क भेटावा आणि ज्या विधवा होते, ज्यांच्यावर हत्या अत्याचार हो होत होते, ज्यांना वाईट टाकण्यात होतं, ज्यांना कुटुंबापासून बाजूला करण्यात होतं, त्यांच्यासाठी निवारा स्थापन केले. या अशा अनेक गोष्टी त्यांनी समाजासाठी केले, समाजात बदल घडावा यासाठी केले. आणि त्यांचाच इतिहास, त्यांच्याबद्दलच आपण जर आजकालच्या मुलांना मुलींना विचारलं तर आपलं हे फार मोठं दुर्दैव की त्यांना हे सांगता पण येणार नाही. आणि याच्यामध्ये तुम्ही, मी, आपण पण कुठे ना कुठेतरी दोषी आहोत, कारण आपण स्वतः आधी वाचत नाहीत इतिहासकारांबद्दल, इतिहासात जे जे होऊन गेले त्यांच्याबद्दल आपण स्वतः आधी वाचत नाहीत आणि जरी वाचलं तर आपण हे पुढे सांगत नाहीत, पुढच्यांना ज्ञान देत नाही. हा व्हिडिओ बनवायचं एवढंच कारण होतं की तुम्ही देखील एक पाऊल थोडंसं पुढं घ्या, आपल्या मुला मुलींना, आपल्या भावा बहिणींना, आपल्या आजूबाजूचे जे मुलं मुली आहेत त्यांना इतिहास सांगा, स्वतः इतिहास वाच, जेणेकरून एक समाजात बदल आणेल, ते आपल्याला एक प्रेरणा मिळेल की ते लोकांनी किती कष्ट केलं, किती समाजासाठी झुंजले. कारण आजकाल छोट्या छोट्या गोष्टीवरून आपण नाराज होतो, वाईट होतो, आपले कष्ट करण्याची तयारी नसते, आपण मागे सरकत असतो, काही कष्ट करत नाहीत. तर आपल्याला एक प्रेरणा भेटेल की त्यांनी एवढे कष्ट केले तर त्यासमोर आपले हे काहीच नाही, आणि आपल्याला प्रेरणा भेटेल कष्ट करण्याची, एक जिद्द भेटेल आपल्याला, एक उम्मीद भेटेल. त्यासाठीच जे जे इतिहासात होऊन गेले, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रासाठी एवढं कार्य केलं त्यांचा इतिहास वाचा. हाच प्रयत्न होता या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.